महाराष्ट्र राज्य शिक्षक सेना अध्यक्ष आमदार सन्मान ज. मो. अभ्यंकर साहेब यांचा आज कोल्हापूर दौरा. शासकीय विश्रामबाग, कोल्हापूर येथे शिक्षक सेना पदाधिकाऱ्यांनी साहेब स्वागत केले व संघटनाबाबत चर्चा केली. तसेच विभागाकडील पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या करण्यात आल्या. वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ साहेब यांची साहेबांनी भेट घेतली व विविध चर्चांवर चर्चा केली. कोल्हापूर विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालय येथे शिक्षक उपसंचालक श्री महेश चोथे यांचे समवेत शिक्षणाधिकारी प्राथमिक, माध्यमिक कोल्हापूर, सांगली व सिंधुदुर्ग येथे शालेय शिक्षण विभाग पदाधिकारी यांच्यासमवेत बैठक घेऊन शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या समस्यांबाबत चर्चा केली व समस्यांचे निराकरण करण्यात आले. कोल्हापूर स्काउट गाईडतर्फे वृक्षारोपण साहेबांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या प्रसंगी महाराष्ट्र राज्य शिक्षक सेना व उर्दू विभाग अध्यक्ष श्री मुस्ताक पटेल, पश्चिम महाराष्ट्र विभाग अध्यक्ष श्री सुनील जगताप, सरचिटणीस श्री संतोष ऐरे, कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष श्री अरुण मुजुमदार, सांगली जिल्हा अध्यक्ष भूषण भासार सर, पुणे जिल्हा सरचिटणीस श्री रणजित बोत्रे, महिला आघाडी पदाधिकारी व इतर शिक्षक सेना पदाधिकारी उपस्थित होते. मी सम्यक महाराष्ट्र न्यूजसाठी प्रमोद चिनके. अशाच नवीन नवीन बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.